हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज नवरात्रामधला आहे नारंगी कलर, तर मग अशी कॉम्बिनेशनची साडी घातलेली आहे मी. नार जमलं नाही.
आणि मला पण घालायचं होतं पण
तर आज आम्ही चाललेलो आहे बहिणी त्यांच्याबरोबर देवदर्शनाला, आपली गाडी घेऊन सगळे फुल एन्जॉय करणार आहे मोकळ्या जागेमध्ये. आणि ओमचा आज आहे हॅपी बर्थडे ओम. तर ओमचा आज वाढदिवस आहे, त्याच्यासाठी पण म्हटलं चला आज देवदर्शनाला जाऊया. इकडे ये की. आणि स्क्री व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघत जा, लाईक करत जा, छोटीशी कमेंट करत जा. आणि बघा आम्ही जाताना म्हणजे पा तहान वगैरे लागून म्हणून पाण्याच्या बाटल्या घेतल्यात, फराळाचं घेतलं आहे उपवासाचं. आणि तुमच्या दाजी बघा इकडे कसे नटलेत वगैरे. तर आम्ही एकटेच नाही चाललो, आजीला पण म्हटलं चल, बराच वेळ झालं म्हणतोय तिला, चल चल आमच्याबरोबर, पण ती म्हणते नको. तर आम्ही कुठं चाललोय देवाला हे पण तुम्ही बघा, व्हिडिओ स्क्रिप्ट करू नका का आजी. तर आजीने आम्ही उद्या जाणार आहे देवीला, पिंगाई मातेला, कुरकुमला. तर उपवास असल्यामुळे जावं लागतं. तर चला आज जाणार आहे देवाला, कुठं जाणार आहे बहिणींबरोबर, तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण बघा. ओम आणि चिवताई बसलेले आहेत पाठीमागं, त्यांना फुल एन्जॉय वाटतो, हवा वगैरे पुरेशी लागते. आणि तुमच्या दाजी मी बसणार आहे पुढं, त्यांना म्हणलं पुढे बसा तर बसत नाही, चटई वगैरे अशी हातरलेली आहे. तर चला आता माझ्याबरोबर फिरायला. आणि इथून पुढचा व्हिडिओ डायरेक्ट थेट बहिणीच्या घरचा दाखवते पोचल्यानंतर ना. बघा असं वातावरण आहे, चाललोय आम्ही. चला आता बहिणीच्या घरी पोचलेलं आहे, तुम्हाला दाखवते बहिणीचं घर माझ्या कसं आहे ते. आणि बघा ही बिल्डिंग आहे बहिणीची माझ्या. तर ती चौथ्या मजल्यावरती राहती. तर लय चालायचं तर लय कंटाळा येतो बाबा मला, पायऱ्या चढायचं म्हटलं कर. आणि ती गेलेली आहे बाहेर, काहीतरी काम आहे. तर म्हणली एक पाच मिनिटात येते, तोपर्यंत तुम्ही जा म्हणली. तर चला आता तिच्या घरी जाऊया. फायनली आता वरती आलेलो आहे आम्ही, खूप दम लागलाय मला चौथ्या मजल्यावरती. जिन्याने आलो, खूप दम लागतोय मला, तर कंटाळा आल्यावानी झाला. ती बाहेर गेली आहे, ही ती म्हटली. तर बघा असं रोड आहे, हायवे हा इथून दिसतोय. आणि आलेलो आहे आता घरी. बघा पोचलो घरामध्ये, कोणीच नाही. इकडं टी व्ही चालू आहे, इकडं कुणाचं बाळ आहे, काय चाललंय इकडं? आवरलं नाही तुमचं अजून?
त्यांना माहित नाही माहित नाही.
हा माहित नाही, मग आवरायचं नाही बाई. तर या चहा घ्यायला आमच्या दीदीने चहा केलाय. आता आलेली आहे बहीण, दाजी तिकडे, दाजी बा हो मी इकडे बसलाय.
हो बघा टीव्ही कसं वाटतंय?
एकदम भारी वाटतंय. आणि तुम्हाला पण कसं वाटलं आमच्या माझ्या बहिणीचं घर, कमेंट करून सांगा.
सोफा कसा वाटतोय?
सोफा कसा वाटतोय?
बघा मी आलेले एक तास झाले, अजून बहिणीचं आणि मुलींचं आवरलेलं नाही. मेकअपला तर आम्हाला किती दिवस लागतात काय माहिती आहे का नाही. प्रकाश आहे सगळा प्रकाश. आवरते का नाही पटापटा? तिकडं गट उगवलाय छान आहे ना, तुझा गट उगवलाय.
हम्म.
आवरती का नाही? ओमची चालली मस्ती तिकडं. ओम काय बघतोय बा मोबाईल? तिचं देवघर बघा, इकडं माळा वगैरे घातले ते, इथं नवनाथांचे फोटो, तिकडं कलश.
हे हे घे ना कशाचं कॅरी बॅग. हे घ्यायचंय आपल्याला एखादं.
गट उगवलाय की छान. आवरायला तीन दुपार झाली. कधी जायचं देवाला?
उद्या
दे चल लवकर.
चल चला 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 चला.
आवरलं का? चला उशीर होतोय.
चला या. मी कवापासून आवरून
ए किती बसलो चिवडे लागलं मला.
सगळं आवरलेलं आहे आमचं आणि निघालेलं आहे आम्ही देवाला. पण काय झालेलं आहे, सगळं आभाळ भरून आलेलं आहे. असं वाटतंय पाऊस येतोय की काय, आणि होईन मग धिंगाणा, मग सगळ्यांनी भिजत जायचं मग, हाय का नाही?
जाऊ द्या आता पा मग काय काम आहे?
हं? आवरतंय का नाही अजून?
ए घेतला का?
आवरतंय का नाही?
आवरलं आवरलं.
चला पाऊस आला ना तर आपल्याला राडा होणार आहे.
चेहरा नाही चांगला येत मग आवरा.
फायनली आता आम्ही निघालोय सगळे आवरून वगैरे, पण बघू आता पावसाने धमाका नाही केला पाहिजे. खाली किरणताई ते येऊन थांबलेले आहेत, बराच वेळ झालं. पण बहिणीचं आणि मुलींचंच आवरत नव्हतं. तर बघा तुम्ही बघू शकता इकडं. हाय दिदे, तर छान नारंगी नारंगी झाले सगळे. तर चला आता फायनली पोचलो खाली आम्ही. आणि हा व्हिडिओ लगे आत्ताच सोडणार आहे, कारण आता देवदर्शनाचा व्हिडिओ दुसरा एक बनवल. चल स्वरा चल चल चलत म्हणावं लागले आल्यापासून, चल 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 चल. हाय का नाही? या कामाचा दिव्याचा आवरलं नव्हतं अजून. चला
नवरदेव आहे का या मुलीसाठी बघा, असेल तर सांगा.
ए गबाई, तर सगळ्यांना बाय बाय. आता निघालोय, निघण्याचा पुढचा व्हिडिओ.
हा मग मी तीच बोलते तिला.
इथं बघा कसं भांडण लागलंय, कोण पुढे बसणार कोण मागं बसणार,
मावशी किती
बायको राहिली माग.
नाही बसणार मी.
भांडण लागलंय. दीदी तू कुठे बसणार आहे? दीदी दीदी तू कुठे बसणार?
विचारले का पुरीला?
पुढं कोणी नाही बसायचं. येऊ का?
आम्ही बसलोय चांगला हवेशीर बाहेर.
दोघं फोडतात.
बहिणी लय हसायला यायला लागलं आमच्या.
दादी एक मिनिट थांबा.
का
हा, चालेल
गाडीत कसे बसले सगळे? ए ओम काय म्हणतोय? हे हे वर घे, हे वर घे दिसतंय. बघाच बसून काय म्हणतोय? वर घे वर घे दिसतंय.
थांबा दोन मिनिटं, त्यांना बोलवते ती.
काय म्हणला ओम?
कसं वाटतंय दाजीच्या गाडीत बसून?
मला लाज वाटते.
कसं वाटतंय?
जेवला का? पोट भरलं का तुझं? बाय. बाय. बघू आता ना म्हणतो.